अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, उद्या नऊ ऑगस्ट शुक्रवार, अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस, खास श्रावण मासातील सर्वात महत्त्वाचा दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे श्रावणातील सर्वात शुभ तिथी म्हणजे नागपंचमी. प्रत्येक वर्षी श्रावणात जो पहिला सण येतो, पहिली शुभ तिथी येते ती म्हणजे नागपंचमी. आणि मग नागपंचमीच्या नंतर पुढील सणांची, पुढील शुभ तिथींची सुरुवात होते. बघा, नागपंचमीचा जो दिवस आहे तो नागदैवतांचं पूजन करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, इच्छित मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी, घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि घरात सुख समृद्धी आणण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नागपंचमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला या एका झाडाचं पान आपल्या घरात आणायचं आहे. बघा, आता उद्याच्या दिवशी असंख्य लोक वेगवेगळ्या सेवा करणार, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकाची परंपरा वेगळी आहे, प्रत्येकजण आपापल्या परंपरेनुसार करेल. खरं तर उद्याच्या दिवशी पूजा अर्चा कशी करायची, कुठले नियम पाळायचे, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत, कारण उद्याच्या दिवशी नियम भरपूर आहेत. नागपंचमीला आपण शस्त्र हातात घेत नाही, शेतीची कामं करत नाही, अवजारांची पूजा करतो, अशा बऱ्याचशा गोष्टी करतो. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी नियम खूप आहेत. जर समजा एखादा चुकून नियम आपल्याकडे तोडला गेला किंवा एखादी गोष्ट माहिती नसेल आणि आपल्याकडनं ती गोष्ट घडली गेली तर आपल्याला त्याचा दोष लागतो, शाप लागतो आणि पुढे त्याचा खूप त्रास होतो. मग उद्याच्या दिवशी कुठल्या गोष्टी पाळायच्या आहेत, कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, उपवास कसा करायचा आहे, उपवासाला काय खायचं आहे, उद्या स्नान दान हे सगळं कसं करायचं आहे याबद्दलचा सविस्तर एक व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांनी अजूनही बघितला नसेल त्यांनी बघा, म्हणजे उद्याबद्दलची जी सविस्तर माहिती आहे ती तुम्हाला मिळून जाईल. फक्त आत्ताच्या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय अशा लोकांसाठी खरं तर खास आहे की ज्यांना उद्या इच्छा असूनही जास्त सेवा करता येणार नाहीये. ताई आम्हाला खूप इच्छा आहे पण आम्हाला जास्त काही जमणार नाही, तर त्यांनी फक्त उद्याच्या दिवशी या झाडाचं पान आपल्या घरामध्ये आणा. या एका सेवेने, या एका उपायाने संपूर्ण व्रताचं फळ लाभेल, घरात सकारात्मकता येईल. घरातील कुठल्याही सदस्याला किंवा तुम्हाला कालसर्प दोष असेल, नारायण नागबली असेल, म्हणजे कुठलाही सापाचा दोष लागलेला असेल, त्या दोषातून तुमचं निवारण होईल. अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघा शेवटपर्यंत व्यवस्थित. आणि जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग उद्या सगळ्यात पहिली गोष्ट, सकाळी लवकर उठा, स्वच्छ सुंदर स्नान करा, अंघोळीच्या पाण्यामध्ये नाही जास्त काय तर गोमूत्र, गंगाजल, थोडी हळद मिक्स करा आणि त्या पाण्याने स्नान करा. अंघोळ स्वच्छ सुंदर करून झाली की त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये काही जळमट असतील, काही घाण असेल, काही केर कचरा असेल तो काढायचा आहे. आता श्रावणात आपण सगळ्यांनी घराची स्वच्छता केलेली आहे, मला तरी वाटते कोणाच्या घरात नसेल, पण कुठेतरी काहीतरी घाण वाटते ते ते बाहेर काढा, कारण अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा श्रावणातील विशेष दिवस आहे. त्यामुळे घरात सकारात्मकता आणण्यासाठी तुम्हाला घर स्वच्छ करायचं आहे. घराचा उंबरठा जो आहे त्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तुळशी बघा, श्रावणातील उद्या पहिला शुक्रवार आहे, लक्ष्मीप्रिय दिवस आहे, त्यामुळे तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला घरात खूप जर नकारात्मकता आणि दारिद्र्य असेल तर तांब्या तांब्यामध्ये किंवा जे जल अर्पण करतात तुळशीला त्यात चिमूटभर हळद घालायची आहे, दोन लवंगा घालायच्या आहेत, कच्चं दूध घालायचं आहे आणि हे तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. याने घरातील नकारात्मकता नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. ठीक आहे. याच्यानंतर घरात ज्या शुभ गोष्टी आहेत म्हणजे तिजोरी असेल, मुख्य प्रवेशद्वार असेल, ज्या लक्ष्मीप्रिय असणाऱ्या गोष्टी असतात तर त्या सगळ्याच गोष्टींवरती म्हणजे तिजोरी, घराचा मुख्य प्रवेशद्वार, देवघर आणि स्वयंपाकघरातील उत्तर किंवा ईशान्य दिशा या सगळ्या ठिकाणी हळदी कुंकवाचं एक एक स्वस्तिक काढायचं आहे. हे सगळं आपलं झालं की त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये नर्सरीमधून, शेजारी पाजारी जिथे मिळेल, मार्केटमध्येही ही पानं विकायला भेटतात, तर मार्केटमधून तुम्हाला एक धतुऱ्याचं, ज्याला धोत्रा असं म्हणतो, या धोत्र्याचं पान आपल्याला घरी आणायचं आहे. श्रावण महिन्यात धोत्र्याच्या झाडाचं महत्त्व हे विशेष असतं आणि उद्या नागपंचमी असल्यामुळे या झाडाचं जे काही म्हणजे या झाडामध्ये जी शक्ती असते किंवा या झा या झाडामध्ये जी ऊर्जा असते ती दुपटीने असते. बघा, जसं महादेवांना संपूर्ण श्रावण महिना हा कोणासाठी समर्पित आहे तर महादेवांसाठी. महादेवांना जेवढं बेलाचं वृक्ष प्रिय आहे, बेलाचं पान प्रिय आहे, तितकंच प्रिय हे धोत्र्याचं पान आहे. बघा, आता संपूर्ण महिनाभर असंख्य लोक जे आहेत ती धोत्र्याचं पण महादेवांना अर्पण करतात. आता आपल्याला ती पानं शक्यतो जास्त भेटत नाही, त्यामुळे आपण नाही अर्पण करत, पण सोमवार आणि शनिवार आम्ही तरी सोमवार आणि शनिवारी आवर्जून ही पानं महादेवांच्या पिंडीवरती चढवत असतो. बघा, धोत्र्याच्या पाना धोत्र्याची पानं महादेवांना चढवल्याने आपल्या मनी मनातील इच्छित ज्या काही मनोकामना असतात तर त्या पूर्ण होतात, संकट टळून जातात आणि आपल्या जीवनामध्ये सुखाचे दिवस येतात. आता उद्याचा दिवस नागपंचमीचा दिवस हा नागांची पूजा करण्यासाठी, नागांना प्रसन्न करण्यासाठी जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा हा जो दिवस आहे तो महादेवांचीही सेवा करण्यासाठी आहे. तुम्ही महादेवांची पिंडी बघितली असेल तर तिथे नेहमीच एक सर्प असतो, त्यामुळे ना आपले जे महादेव आणि नाग यांचं जे म्हणजे आपण म्हणतो की यांचं जे कनेक्शन आहे किंवा यांचा जो संबंध आहे तो खूप जवळचा आहे. जेव्हा महादेवांना प्रसन्न करतात तेव्हा तुमच्यावरती नागदेवतांची कृपा होते आणि जेव्हा नागदेवतांना प्रसन्न करतात तेव्हा महादेवांची कृपा होते. म्हणून हे दैव दिव्य शक्ती असणारं धतुऱ्याचं एक पान आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे. स्वच्छ हे पान तुम्हाला पाण्याने धुवायचं आहे देवघराच्या समोर किंवा जिथे तुमच्या शिवांची पिंडी असेल किंवा जिथे तुम्ही उद्या नागपंचमीची पूजा करणार आहात तर तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
एका प्लेटमध्ये वगैरे तुम्हाला हे पान व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्या पानावरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू चंदन घ्या, त्यामध्ये थोडं पाणी घ्या, अष्टगंध असेल तर ते घाला, सगळं मिक्स करा आणि त्याने अशा दोन रेषामध्ये स्वस्तिक, पुन्हा दोन रेषा, असं एक सुंदर स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे. यानंतर आपल्या उजव्या हातात थोड्या अख्ख्या असणाऱ्या अक्षदा घ्यायच्या, त्या अक्षदांमध्ये मनात असणारी इच्छा व्यक्त करायची आणि ह्या अक्षदा त्या पानावरती म्हणजे ते जे स्वस्तिक आहे त्याच्यावरती अशा चिपकवायच्या. त्याच्यानंतर अक्षदा चिपकवून झाला की त्याच्यावरती थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं. तुमच्याकडे जर केशर असेल, केशर आपण जे दुधात घालतो हे केशर जर असेल तर दोन ते चार केशराच्या काड्या त्याच्यावरती ठेवायच्या आणि त्याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला एक सात लवंगांची जुडी ठेवायची. फुलवाल्या अख्ख्या असणाऱ्या ज्या सात लवंग असतात ह्या एका धाग्यात गुंडाळायच्या, घट्ट गाठ मारायची आणि सात लवंगांची जी जुडी तयार होईल ही त्या पानावरती बरोबर त्या स्वस्तिकाच्या मध्यभागी ठेवून द्यायची. देवघरात लावलेला जो दिवा असेल तो दिवा त्या पानाला ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची, कापराचा थोडासा धूर दाखवायचा. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मनात असणारी इच्छा, नकारात्मकता जे काही असेल ते संपण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर काय करायचं तर हे जे पान आहे हे असंच तिथे ठेवून द्यायचं. अगदी सकाळी तुम्ही बाराच्या आत ही सेवा केली, बाराच्याच आत ही सेवा करायची, फार फार तर एकच्या आतमध्ये ही सेवा करा. हे पान असंच ठेवून द्यायचं. संध्याकाळी चार पाच हा टायमिंग झाला बरोबर, चार पाच साडेपाच सहा या टायमामध्ये हे पान तिथून उचलायचं. देवघरातून हे पान उचलून घ्यायचं, एका कापडामध्ये बांधायचं किंवा एखाद्या कागदात घेतलं, पिशवीत घेतलं तरीही चालेल. आणि हे घेऊन कुठल्याही एखाद्या महादेवांच्या मंदिरात जायचं. महादेवांचं मंदिर, कारण तिथे नागाची प्रतिमा असते, नागाची मूर्ती असते, त्यामुळे तिथे जायचे. समजा तुमच्याकडे कुठेही महादेवांची पिंडी जवळ नसेल, महादेवांचं मंदिर नसेल, तर हे पान घेऊन कुठल्याही एखाद्या वारुळाजवळ गेलात तरीही चालेल. वारुळ बघा, मुंग्यांचं वारुळ तुम्हाला माहिती आहे की मुंग्यांचं आहे, किड्यांचं आहे, सापाचं आहे. आता कुणी सांगू शकत नाही खरं तर की हे याचंच वारुळ आहे. जिथे कुठे तुम्हाला एखादं वारुळ दिसेल, जागा कुठेतरी भुसभुशीत झालेली दिसेल, तर तिथे तुम्ही जा आणि तिथे जाऊन हे जे पान आपण घेऊन गेलेलं आहात, ज्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे, ज्यावरती हळदी कुंकवा हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढून ज्यावरती अक्षदा चिटकवलेलं आहे, धूपदीप दाखवलेलं आहे, धोत्र्याचं पान आपण जे अभिमंत्रित करून आणलेलं आहे, हे वारुळाच्या जवळ ठेवा. जर महादेवांच्या मंदिरात गेलेलं असेल तर महादेवांच्या पिंडीवरती हे पान अर्पण करा. पान अर्पण केल्यानंतर तिथे पाच मिनिटं भर बसायचे, लक्षात ठेवा. आणि पाच मिनिटं बसून तुम्हाला संपूर्ण जे कालभैरव अष्टकम आहे हे तीन वेळा म्हणायचे, फक्त दहा मिनिटं लागतील. संपूर्ण कालभैरव अष्टकम तीन वेळा तुम्ही मोबाईलला अगदी लावून दिलं तरीही चालेल. समजा मोबाईलला तुम्ही लावून नाही दिलं तर तुम्ही स्वतः जरी म्हटलं तरीही चालेल. नित्यसेवेचं आपलं जे पुस्तक आहे या नित्यसेवेच्या पुस्तकावरती एकशे नऊ वन झिरो नाईन या पेज नंबरवरती देखील कालभैरव अष्टकम आहे. मोबाईलला तुम्ही टाकलं तर सहज येईल, तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. फक्त तीन वेळा हे म्हणा किंवा तीन वेळाचं श्रवण करा आणि मग त्यानंतर घरी निघून या. याने काय होईल तर तुम्ही त्या पानात ज्या अडचणी व्यक्त कराल, ज्या इच्छा व्यक्त कराल, अडचणी जेवढ्या व्यक्त कराल आणि जेव्हा ते महादेवांच्या पिंडीवरती अर्पण कराल त्या क्षणात सगळ्या अडचणी नष्ट होतील. आणि ज्या इच्छा व्यक्त कराल तर त्या इच्छा व्यक्त करून अर्पण केलेलं पान महादेवांना चढवाल तेव्हा तुमच्या ज्या इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. श्रावण महिना संपण्याच्या आतच घरातील विघ्न, अडथळे, अडचणी दूर होतील आणि मनात असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. अत्यंत साधा सोपा उपाय, साधी सोपी सेवा आहे. उद्याची खास सेवा आहे. उद्या इच्छाप्राप्तीसाठी आणि संकटाचा नाश होण्यासाठी, आयुष्यात असणारे जे काही दोष असतील ते मिटवण्यासाठी हा उपाय आवर्जून करा.